नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
जोरदार भाऊ सारू. बंद रखते हैं जुबां लब कला नहीं करते, चांद के आगे सितारे बोला नहीं करते, बस इसी बात से जाने जाते हैं हमारे दत्ता भाऊ राठौड़, क्योंकि वो दूसरे की बोली बोला नहीं करते, दूसरे की बोली बोला नहीं करते. सेवालाल महाराज की. आवडा मोठो एकलेर हिमते पर आणि अहोरात्र कष्ट करताना या ठिकाणी आवडा मोठो कार्यक्रम घडावलाय आदरणीय दत्ताभाऊ राठोड यांचे स्वागत सारी मान्यवर वडीती आदरणीय राष्ट्रीय बंजारा परिषदेर मराठवाडा उपाध्यक्ष दिलीप भाऊ राठोड, गुलाब मामा चव्हाण, रोहित भाऊ, बळी भाऊ सारेच वडीती या ठिकाणी टीम ओनर शालिग्राम जाधव यांना सुद्धा विनंती करतो की आपण बी व्यासपीठावर अवतारायचं. आपण शहर एका जोरदार टाळी उदाहरण भाऊ स्वागत करणार का जोरदार धन्यवाद. जिंदगी जीना इतना आसान नहीं होता, बिना मेहनत करे इंसान महान नहीं होता. जब तक ना पड़े पत्थरों पे हथौड़े की मार, तब तक पत्थर भी भगवान नहीं बनता. करताना भाऊ अहोरात्र कष्ट करताना आवडा मोठो कार्य होत किते आणि वनरोध स्वागत आपण भूलगे ते आदरणीय विनय कुमारजी राठोड.
कार्यक्रम करते राहता. मला वाटतं विनय भाऊ दुसरे वेळा मुंबई ठाणा प्रोग्राम भी प्रमुख गेस्ट थे, मुंबई कार्यक्रम भी गेस्ट थे आणि पंचावन्न छप्पन कार्यक्रम તમારા आशीर्वाद संपन्न भी हो. તમારા आशीर्वाद माणूस सोबत है आणि ही अपेक्षा रखाडी आणि ही कार्यक्रम संपको असो मग जाहीर.
राठोड रमेश भाऊ ये भी समोर यायचं, ॲडव्होकेट संदीप भाऊ राठोड.
जे आची रूढी परंपराचं वोन आत्मसात करणे, जे वाईट वाटेचं म्हणून सोडायचं. मला लागायचं की ही आत्मपरीक्षण जे यंगस्टर जात असेल लार्ज प्लेसमेंट म्हणून करायचं आवचं आणि जे उपकार अबेताणू अनेक लोक ये सेवानिवृत्त महानुभाव करमेलेचं वोच कार्य अंग.
आज सेवा गौरव पुरस्कारच्या निमित्ताने इथं जे बंजारा समाजातील विविध सेवानिवृत्त शासकीय, निमशासकीय व अशासकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा सेवा गौरव पुरस्कार कार्यक्रम झाला. त्यानिमित्ताने मी श्री दत्ता राठोड यांना मनपूर्वक आभार मानतो की समाजातील हे जे महानुभाव होते, ज्यांनी हा समाज घडवला आहे, त्यांच्या कार्यातून, त्यांनी केलेल्या मदतीतून अनेक युवा पिढीला मदत करून घडवलेलं आहे. त्यांचा हा सत्कार करणं हा खूप मोठा कार्य, मोलाचं कार्य त्यांनी केलेलं आहे. आणि हा हे करून आमच्यासारखे जे युवक आहेत, जे आता आम्ही सेवेत आहोत, समाजाप्रती आमची जी काही धारणा, आमची काही भावना असायला पाहिजे, ते त्यामध्ये सुद्धा त्यांनी ते द्विगुणित केलेलं आहे.
लोक जे सेवानिवृत्त अधिकारी कर्मचारी आहेत त्यांच्या जीवनामध्ये नवचैतन्य निर्माण केलेलं आहे, त्याबद्दल मी त्यांचा पुन्हा एकदा आभार मानतो आणि इथे आलेल्या सर्व बंजारा समाजातील महानुभावांना शुभेच्छा देतो.
सर, बंजारा समाज विविध ठिकाणी विखुरलेला आहे, तर त्या या निमित्ताने काय आवाहन करणार तुम्ही?
नक्कीच विखुरलेला जो समाज आहे त्यांना एकत्र येणं गरजेचं आहे, त्यांनी संघटित होणं गरजेचं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं जे विदुष्ट समाजामध्ये पसरलेला आहे तो काढून आपला समाज कसा पुढे जाईल याच्याबद्दल सर्वांनी विचार केला पाहिजे.
चालेल, धन्यवाद.
एकंदरीत हा प्रोग्राम घेण्यामागचा पाठीमागचा उद्देश असा आहे की बंजारा समाज हा एक गाव कोसाबाहेर असं एक तांडा वस्तीवर राहणारा समाज आहे आणि हा तांड्याची जी व्यवस्था जर निदर्शनास घेतली आणि देश पातळीच्या संसद भवनाची जर व्यवस्था बघितली तर त्यामध्ये साम्यता आढळून येते. पण आज बंजारा समाजामध्ये कुठलीच चळवळ जिवंत नाही राहिली, तर ह्या माध्यमाने कमीत कमी एखादी बंजारा समाजाची चळवळ निर्माण व्हावी आणि ह्या जशा आज या ठिकाणी अधिकारी येऊन मोठे मोठे अधिकारी येऊन वेगवेगळे मार्गदर्शन केले तशा पद्धतीचे अधिकारी बंजारा समाजामध्ये निर्माण व्हावे हा याच्या पाठीमागचा उद्देश असा आहे. आणि कमीत कमी बंजारा समाजाने एकत्र येऊन हा चालू घडामोडीवरती कमीत कमी चर्चा विनय आणि विनिमय तरी करावा. आज बंजारा समाजाची संस्कृतीच धोक्यात आहे, बंजारा समाजाची बोलीभाषा धोक्यात आहे असं आमच्या निदर्शनास येतो, म्हणून आम्ही हा छोटे छोटे कार्यक्रम कंटिन्युअसली घेत राहतो. हा महाराष्ट्रभर आम्ही वेगवेगळ्या माध्यमाने कधी वधूवर परिचय मेळावा असो, विद्यार्थी सत्काराचा प्रोग्राम असो, सेवानिवृत्ती गौरव सोहळा असो, त्याच्यानंतर मार्गदर्शन शिबिरचे काही प्रोग्राम्स असतात, असे वेगळे वेगळे प्रोग्राम मी दत्ताभाऊ राठोड या मित्रमंडळ यांच्या वतीने कंटिन्युअसली मी आयोजित करत राहतो. म्हणजे वर्षापाठीमागे नाही ना म्हटलं तर सहापेक्षा जास्त प्रोग्राम आम्ही रन करत राहतो. समाजाची समाज व्यवस्था आणि समाजाची जी भाषा व्यवस्था आहे ती टिकवणं आज काळाची गरज आहे. आज तुम्ही आम्ही बघत आहोत की भारत देशामध्ये सहा हजारपेक्षा पण जास्त जाती व्यवस्था अस्तित्वात आहेत आणि मला वाटतं की बंजारा समाजाचीच भाषा धोक्यात आहे, म्हणून हे आम्ही प्रोग्राम आहे. असे इतरले सायंटिस्ट लोक सांगतात की जर तुमच्या समाजाची तीस टक्के बोशी बोलीभाषा जर विसरून गेला तर तुमची धर्माची धर्म जे भाषा बोलीभाषा आहे ती नष्ट व्हायला वेळ लागणार नाही. तशीच बंजारा समाजाची जी संस्कृती आहे, जी रीतिरिवाज आहे, जी परंपरा आहे फार मोठी आहे, म्हणजे याच्या मी कल्पना करू शकत नाही. म्हणजे तुम्ही जर गौतम बुद्धाचं उदाहरण घेतलं तर सरांनी सांगितल्याप्रमाणे गौतम बुद्धाला त्या त्या काळामध्ये त्यांना सहकार्य करण्याचा काम बिला भगत आणि मनीषसिंग पवार या नावाच्या लोकांनी त्यांना सहकार्य केले. तुम्ही गौतम याचा धर्म शीख धर्म जर बघितला, शीख धर्मामध्ये मनीषसिंग पवारांनी पूर्ण ग्रंथ लिहिला, तो बंजारा समाजामधून बिलॉंग करतो. म्हणजे असे अनंत पुरावे या सृष्टीवरती सापडतात, पण काय करणार, फार दुर्भाग्य आहे आज बंजारा समाज कुठं ना कुठं विखरलेला दिसतोय. म्हणून आम्ही हा एकत्र करण्याचा प्रयत्न माझा अविरतपणे चालू आहे. आणि मी एक सॅमसंग मोबाईल कंपनीचा ब्रँच मॅनेजर ही नोकरी सोडून पाठीमागच्या सोळा वर्षापासून ह्या क्षेत्रात मी कार्यरत आहे.
आज आज किती लोकांचा
आज मला वाटतं अडुसष्ट लोकांचा सत्कार झाला, अडुसष्ट पेक्षा जास्त झाले. माझ्याकडे अडुसष्ट लोकांची यादी आहे, पण आले त्यांनी प्रतिसाद दिला, त्याबद्दल मी त्यांचा खरंच माझ्या मनापासून धन्यवाद व्यक्त करतो.
एक
विशेषतः विनय राठोड सर या ठिकाणी वेळ काढून एवढा वेळ थांबलेत, म्हणजे त्यांच्याकडे एक मिनिटं पण वेळ नसतो, तीन तास या कार्यक्रमाला थांबले म्हणून त्यांचा पण मी माझ्या मनापासून आभार व्यक्त करतो.
स- तुम्ही सगळं कार्यक्रम इथं सामाजिक क्रा- कार्यक्रम घेत असतात. हे कार्यक्रम सर्व एकत्र अ, आणण्याचा उपक्रम आणि ही संकल्पना कशी सुचली तुम्हाला?
एकंदरीत सर मी एक तांड्यातून आलेलो आहे. माझी हिस्ट्री सांगितली तर फार विचित्र आहे. मी एका बसमध्ये, ट्रेनमध्ये पेन विकणारा माणूस आहे. मी पेन विकणारा आणि मला एक मुलगी बघायला जायची होती. तर प्रसंग थोडासा वेगळा आहे. मुलगी बघायला जायची होती, त्या माणसाने सांगितलं की आम्ही या माणसाला मुलगी देणार नाही, असा प्रसंग निर्माण झाला. मग ती मुलगी मला मी रिजेक्ट केलं. मग मी निर्णय घेतला की आपण आत्महत्याच करून घेऊया, आपण लग्न करायचं नाही. मग नंतर असं सुचलं, माझ्या डोक्यात आलं की नाही आपण काहीतरी करत आहोत. पेन विकत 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 एक गोरशिवाडी कवाडी नावाचे एक संघटन भेटले, त्या संघटनेशी जुडलो. आतापर्यंत त्या संघटनेशी जुडलेलो आहोत. त्या संघटनेमध्ये बरेचसे काही असे वेगळे वेगळे लोक निदर्शनास आले, काही वेगळ्या वेगळ्या महापुरुषांचे पुस्तक वाचायला आले. ते वाचण्याच्या नंतर वाटलं की नाही आपल्याला जगायला पाहिजे. पण जगल्याच्या नंतर मी कुठेतरी एखाद्या कंपनीत नोकरी जॉईन केली. मग ती नोकरी करत करत सॅमसंग सारख्या मोबाईल कंपनीमध्ये ब्रँच मॅनेजर, म्हणजे ज्या कंपनीचा बिझनेस साडेसात आठ लाख रुपये होता त्या अठरा कोटीपर्यंत घेऊन गेलो आणि तिथून त्या नोकरीला राजीनामा दिला. आणि नंतर मग मुलगी बघायला गेलो, कुठंतरी असं बळजबरी लोकांनी मुलगी देऊन टाकली. नंतर म्हटलं आपण एक संकल्प केला वधूवर परिचय मेळाव्याच्या माध्यमाने. आज नाही नाही म्हटलं तर तीनशेपेक्षा जास्त, दोनशे बहात्तर एक सहा महिने अगोदर झाले होते भाऊजी, आज तीनशेपेक्षा जास्त सोयरीकी माझ्या माध्यमाने झालेले आहे.
गौरव सोहळा निमित्त तुम्ही समाज बांधवाला काय आवाहन करणार?
मी एक समाजमध्ये फक्त बंजारा समाजाचा कुठलाही कार्यक्रम असो, फक्त एकत्र या, बस. त्याच्या व्यतिरिक्त मला वेगळं काही सांगायचं नाही.
चालेल, धन्यवाद सर.